नमस्कार मित्रांनो, पारू मालिकेतील लोकप्रिय मराठी अभिनेता शंतनू गांगणे सोशल मीडियावर मराठी इंडस्ट्रीतील चुकीच्या प्रकाराबद्दल आवाज उठवला आहे. शंतनू यांनी त्यांच्या प्रोफाईलवर एक व्हिडिओ शेअर केला. या व्हिडिओत ते म्हणतात, नमस्कार, मी शंतनू शिवाजीराव गांगणे, मराठी चित्रपट व टीव्ही कलाकार, कार्यकारी निर्माता आणि भाजप सांस्कृतिक प्रकोष्ठ पुणे शहर उपाध्यक्ष आहे. हा व्हिडिओ करण्यामागचं कारण मराठी चित्रपट आणि मालिका क्षेत्रात सध्या चुकीचा प्रकार सुरू आहे. त्याबद्दल अनेक निर्माते जे आहेत ते कलाकार, कामगार, तंत्रज्ञानाचे पैसे बुडवत आहेत किंवा अत्यंत विलंबनाने पैसे देत आहेत. यासाठी मराठी चित्रपटसृष्टीकडे मराठी चित्रपट महामंडळ आहे, ज्यांच्याकडे आपण जाऊन तक्रार करू शकतो. पण मालिका क्षेत्रामध्ये मात्र अशी कोणती संघटना नाही. कामाच्या 90 दिवसानंतर पेमेंट दिलं जातं. ही पद्धत कोणी सुरू केली मला खरंच कल्पना नाही. पण आपल्यापैकी अनेक कलाकार, तंत्रज्ञ, मेकअप आर्टिस्ट, डिझायनर यांना मानधनासाठी 90 दिवसानंतरही पैसे मिळत नाहीत. ही सध्याची परिस्थिती आहे. यासाठी कधी 120 ते 150 दिवस वाट पाहावी लागते. 5-5 महिने एखाद्याला कामाचे पैसे मिळत नसतील तर त्याने जगणं कसं करायचं? भारत सरकारची जी मायक्रो बिझनेसची स्कीम आहे त्यात रजिस्टर झालेल्या निर्मात्यांच्या ज्या कंपनी आहेत त्यांना चॅनल 45 दिवसांमध्ये पेमेंट देतं. मग 45 दिवसांमध्ये पेमेंट मिळूनही निर्माते ते पैसे कलाकारांना, तंत्रज्ञानाला 90 दिवसापर्यंत का देत नाहीत? हे चुकीचं आहे. याविरोधात मी आवाज उठवतोय. हे प्रश्न घेऊन मी ॲडव्होकेट आशिष शेलार साहेबांना भेटणार आहे. आपलीही अशीच तक्रार असल्यास मला व्हॉट्सअपवर तुमची तक्रार माननीय सांस्कृतिक मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार साहेब यांच्या नावाने अर्ज करून मला 18 जून पर्यंत पाठवावी किंवा माझ्यासोबत यावं ही विनंती. ज्यांना असं वाटतं की नाव उघड करायचं नाहीये त्यांचीही काळजी घेतली जाईल. तुमचं नाव कुठेही येणार नाही याची ग्वाही मी तुम्हाला देतो. खरं तर आपण निर्मात्यांना पोशिंदा समजतो, पण त्यांनी जर असं आपल्यासोबत वागलं तर ते चुकीचं आहे. ज्यांच्याकडून दुसरे उत्पन्न आहे ते सुदैवी, पण जे पूर्णपणे ह्या व्यवसायावर अवलंबून आहे त्यांच्यासाठी हा प्रकार भीषण आहे. अनेक वेळा त्यांना रक्कम कमी करून घ्यावी लागते, तडजोड करावी लागते किंवा तक्रार नोंदवली तर काम मिळेल की नाही ही भीती वाटते. कदाचित या व्हिडिओनंतर, या सगळ्या प्रकरणानंतर मला काम मिळणं बंद होईल किंवा मला टाळलं जाईल, पण मला याची चिंता नाही. अशा प्रकारे शंतनूने आवाज उठवून चुकीच्या प्रकारावर बोट ठेवलं आहे.